नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे आपल्या JOHAR ACADEMYमध्ये. तर आपण घेऊन आलो आहे असं महत्त्वाचे प्रश्न संच पेपर सेट, जो अतिमहत्त्वाचा आहे, जो वारंवार रिपीट होतात असे प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर बघूया आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक बघूया. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह नवमहाराष्ट्र निर्माण झाला. त्यावेळेस महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे व किती तालुके होते? तर एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह मा नवमहाराष्ट्राचा निर्माण झाला तेव्हा एकूण किती जिल्हे व किती तालुके होते मित्रांनो? प्रत्येक प्रश्नाला चार ऑप्शन दिलेले मित्रांनो. तर सगळ्यात पहिले आपण सगळे ऑप्शन बघून घ्यायचे, मग आन्सर द्यायचे मित्रांनो. जर तुम्हाला आन्सर येत असेल तर कमेंटमध्ये सांगायचे. पूर्वीच्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सव्वीस जिल्हे व दोनशे एकोणतीस तालुके हे होते. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन बघूया. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई प्रशासकीय दृष्टीने कोणत्या जिल्ह्यात येते? तर महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर म्हणजे कळसुबाई शिखर हे प्रशासकीय दृष्टीने कोणत्या जिल्ह्यात येते मित्रांनो? तर महाराष्ट्रामधील सर्वोच्च शिखर कळसुबाई हे अहिल्यानगर प्रशासकीय विभागामध्ये येते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन बघूया. महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद लागत नाही? तर आपल्याला विचारले महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद ही लागत नाही लागत नाही विचारले मित्रांनो. प्रश्न नीट वाचायचे. तर तेलंगणा राज्यासोबत गोंदिया जिल्ह्याची सरहद लागत नाही. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. तर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड यांची सरहद हे तेलंगणा राज्यासोबत लागते मित्रांनो. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चार बघूया. महाराष्ट्रातील उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर महाराष्ट्र राज्यामधील उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर कुठं आहे व तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर महाराष्ट्रामध्ये आपला नंदुरबार जिल्हा हा येतो. हा नंदुरबार जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणूनही ओळखला जातो व आपले तिथे तोरणमाळ हे दुसरे थंड हवेचे ठिकाणसुद्धा नंदुरबारमध्ये आहे मित्रांनो, जे सातपुडा पर्वत रांगेत आहे. नोट करून घ्यायचे, अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत.
तर उत्तर महाराष्ट्रातील सातपुडा पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर हे अस्तंभ आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक पाच बघूया. खालीलपैकी कोणता जलसिंचन प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे? तर महाराष्ट्र राज्यामधील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कुठं आहे मित्रांनो? तो आहे जायकवाडी इथे. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक सहा बघूया. महाराष्ट्र राज्याच्या राज्यपक्षी म्हणून कोणता पक्षी ओळखला जातो? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी कोण आहे मित्रांनो? तर हरियाल आहे. हरियाल हा महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी म्हणून ओळखला जातो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक सात बघूया. तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा टॉपिक आपण आता थोडा वेळा पहिलेच घेतला मित्रांनो. तर तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण हे नंदुरबार जिल्ह्यात आहे. हे महाराष्ट्रातील दुसरे क्रमांकावर येणारे थंड हवाचे ठिकाण आहे मित्रांनो, जे अक्राणी तालुक्यामध्ये येते. अक्राणी तालुक्याच्या पूर्वीचे नाव धडगाव होतं मित्रांनो. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण सातपुडा पर्वत रांगांमध्ये येतं मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे, नोट करून घे. प्रश्न क्रमांक आठ बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे? तर महाराष्ट्रातील कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता महाराष्ट्रामध्ये कमी आहे मित्रांनो? तर ती आहे जांभी मृदा. जांभी मृदा ही महाराष्ट्रामध्ये उत्पादनाचं सर्वात कमी आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघूया. महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वात कमी तालुके आहेत? तर कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात कमी तालुके आहेत? तर आपला राईट आन्सर असणार आहे कोकण विभागात महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी तालुके आहेत. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक दहा बघूया. खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? तर कोणते शहर हे महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते मित्रांनो? हे प्रश्न बऱ्याचदा रिपीट झालेला आहे. बारापैकी दहा ते बारा दहा रिपीट झालेला प्रश्न आहे. हा वारंवार विचारला जातोच, तर तुम्हाला तोंडी पाठ असणे गरजेचे आहे. तर आपला राईट आन्सर असणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, पुणे. पुणे हे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे.
प्रश्न क्रमांक अकरा बघूया. खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकल्पाचे आहे? तर कोणत्या जिल्ह्यात ऐंशी टक्केपेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकाराचे आहे मित्रांनो? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकाराचे आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक बारा बघूया. अकोला जिल्ह्याचे विभाजन करून वाशिम जिल्हा कधी निर्माण करण्यात आला? तर अकोला जिल्ह्याचे विभाजन करून वाशिम जिल्हा हा कधी निर्माण करण्यात आला? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी अकोला जिल्ह्याचे विभाजन करून वाशिम जिल्हा हा नवीन तयार करण्यात आला. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघूया. महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग ओळखण्यासाठी प्रामुख्याने उंची, उठाव आणि टिंबटिंब हे घटक वापरले जातात. महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग ओळखण्यासाठी प्रामुख्याने उंची, उठाव आणि उताराची दिशा हे घटक वापरले जातात. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघूया. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या वर्षी जलविभाग विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला होता? तर जलविभाग विकास कार्यक्रम हा महाराष्ट्रात कधी सुरू करण्यात आला होता व कोणत्या वर्षी करण्यात आला होता मित्रांनो? तर एकोणीसशे त्र्याऐंशी साली महाराष्ट्रात जलविभाग विकास कार्यक्रम हा सुरू करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघूया. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर असणारे खालीलपैकी मुख्यमंत्री कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्र राज्यावर सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर अंमलबजावणी करणारे मुख्यमंत्री हे कोण होते मित्रांनो? वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर असणारे मुख्यमंत्री होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मनुदेवी हा धबधबा स्थित आहे? महाराष्ट्रामध्ये मनुदेवी हा धबधबा कोणत्या ठिकाणी स्थित आहे मित्रांनो? तर जळगावमध्ये मनुदेवी हा धबधबा स्थित आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सतरा बघूया. खालीलपैकी कोणता कालवा एकोणीसशे दहा मध्ये चाकणपूर धरणातून काढला आहे? तर चाकणपूर धरणातून एकोणीसशे दहा मध्ये कोणता कालवा काढला आहे मित्रांनो? तो तो कारण आहे गिरणा कालवा. एकोणीसशे दहा मध्ये चाकणपूर धरणातून काढला गेला कालवा आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघूया. महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असलेला प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर महाराष्ट्रामधील सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असलेला प्रशासकीय विभाग हे छत्रपती संभाजीनगर आहे मित्रांनो, ज्याचे पूर्वीचे नाव औरंगाबाद हे होते, त्याचे नाव बदलून आता छत्रपती संभाजीनगर हे झाले आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. चला बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघूया. प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आळक, कूपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता देश आहे? तर प्राचीन ग्रंथांमध्ये मूषक आणि आडूक, कूपन हे नाव असलेला कोणता प्रदेश आहे मित्रांनो? तर कोकण प्रदेशात प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आडूक, कूपक असे प्रदेश असलेले नाव आहेत मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक वीस बघूया. रेंगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळते? तर रेंगूर मृदा विचारले आहे मित्रांनो, जे सर्वात जास्त कोणत्या प्रदेशात आढळते? तर ती दख्खनच्या पठारी प्रदेशमध्ये रेंगूर मृदा ही सर्वात जास्त प्रमाणात आढळते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक एकवीस, महाराष्ट्र राज्याच्या राज्य प्राणी म्हणून टिंबटिंब आलेले आहे किंवा महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे मित्रांनो? तर तो आहे शेकरू. शेकरू हे महाराष्ट्र राज्याचे राज्य प्राणी आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपला राईट आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघूया. जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणापासून होते? तर जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन हे जायकवाडी धरणापासून होते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार आपला राईट आन्सर असणार आहे. नोट करून घ्यायचे मित्रांनो, अति महत्त्वाचे प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस बघूया. महाराष्ट्रात ठिबक जलसिंचन पद्धती कोणत्या पिकांसाठी जास्त उपयुक्त ठरले आहे? तर महाराष्ट्रामध्ये ठिबक सिंचनाचा उपयोग हा कोणत्या पिकांसाठी हा जास्तीत जास्त केला जातो किंवा जास्तीत जास्त त्याचा उपयोग होतो आहे? तर तो आहे फलोत्पादन. फळांच्या उत्पादनासाठी महाराष्ट्रामध्ये ठिबक जलसिंचन हे सर्वात उपयुक्त ठरलं आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चोवीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? तर महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? तर पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्र हे प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन आपला राईट आन्सर असणार आहे. तर आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. सर्व प्रश्न हे महाराष्ट्र भूगोलवरती आपण घेतलेले आहे, जे व्हेरी I am P आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचे मित्रांनो. बघूया आजचा शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने खालीलपैकी दुसऱ्या क्रमांकाचा मोठा जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने खालीलपैकी दुसऱ्या क्रमांकावरचा मोठा जिल्हा हा कोणता आहे मित्रांनो? तुम्हाला जर आन्सर येत असेल तर कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो. बघूयात तुमचा किती अभ्यास झालेला आहे. आन्सर आल्यास कमेंटमध्ये सांगायचे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.